नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद भीमराव वाकळे, वय वर्ष सिक्स्टी टू, बासष्ट, राहणार मुंबई. मी वास्तुशास्त्र हे खूप वर्षापासून जवळजवळ म्हणजे थोडीफार मला ओळख आहे वास्तुशास्त्राची, पण एक डिटेल्स असा अभ्यास करावा, पूर्ण ज्ञान असणं एक प्रयत्न करत असताना कुठेतरी मला असं यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून मला एक फेसबुकवरती लिंक मिळाली, वास्तुशास्त्र शिकायचं आहे का, वास्तुशास्त्र म्हणजे काय, आणि एक स्वतःचा असा अर्थ व्यवहार किंवा एक स्वतःची वास्तू किंवा इतरांची वास्तू आपण जाणून घेऊ शकतो आणि त्याच्यापासून अर्थव्यवहारही करू शकतो आणि एक ज्ञान उत्पन्न करू शकतो आणि आपण आपलं ज्ञान इतर इतरांना देण्यास सहकार्य करू शकतो. अशा हेतूने मी फेसबुकवरती गुरुजी उमेश रमेश कुलकर्णी ज्योतिष वेदशास्त्र ज्योतिषशास्त्र कार्यालय पुणे यांच्याकडून मी हे लिंक पाहत पाहत असताना यांच्यातून मला एक पाच दिवसाचा वर्ग मोफत आहे असे लिंकवरती कळाले. त्यासाठी म्हणलं बघूया तरी काय आहे हे, पाच दिवसाचा वर्ग करत अस करण्यासाठी मोफत आहे, करूया आपण. त्या हेतूने मी पाच दिवसीय वर्गचं ॲडमिशन घेतलं गुरुजींचं, उमेश रमेश कुलकर्णी यांचं. आणि पाच दिवसाचा वर्ग करत असताना त्याच्यामध्ये मला खूप काही शिकण्याचं शिकण्याचं आणि समजण्याचं एक ध्यास लागला. आणि ह्यांच्यातून ह्या खरोखरच गुरुजी उमेश रमेश गुरुजी हे खूप अथांग असं महासागर आहे असं एक मला वाटू लागलं. त्यासाठी मी त्यांचा पूर्ण पाच दिवसाचा वर्ग केला. हे करत असताना त्यांचं ते पाच दिवसाच्या वर्गामध्ये जेवढं काय ऐकेल, त्यांचं ज्ञान घेईल ते कमी वाटू लागलं. आणि खरोखरच मी माझ्या ह्या वयामध्ये यांच्याकडून हे ज्ञान घेण्याचं मी साध्य केलं. आणि एक वास्तुशास्त्र म्हणजे काय हे जाणून घेतलं आणि त्यांच्या मी पेड वर्गामध्ये जॉईंट झालो. जॉईंट झाल्यानंतर गुरुजींच्या या समजवण्याची जी प्रक्रिया आहे किंवा जे सांगतात ते गुरुजी एवढ्या सोप्या भाषेमध्ये असं समजवण्याचा प्रयत्न करतात की वास्तू आणि दिशा, ऊर्जा, मानव मानवाने कसं जगावं हे सगळं ज्ञान गुरुजींकडून मिळत असतंय. खरोखर हे घेण्यासारखं योग आहे, म्हणून मी यांच्या पेड वर्गामध्ये जॉईन झालो आणि खूप काही शिकलो मी. त्यानंतर गुरुजींची एक ते सोळापर्यंत बॅच आहे, ती पूर्ण झालेली आहे. आणि मी सत बॅच नंबर सतरामध्ये सतरामध्ये ॲडमिशन घेतलं.
हा बाजू ही.
त्या सतरा नंबर बॅचचा मी विद्यार्थी आहे.
कोड्यांना दे.
खरं सांगतो मित्रांनो, खरंच बोलतो मी, खोटं बोलणार नाही. गुरुजीजवळ एक अथांग महासागर आहे. ह्या सागरामध्ये वाहून जावे आणि मनोरुद्ध मनोमुग्ध होऊन राहावे, हे कधीच संपू नये असं मला वाटतं. वयाच्या बा बासष्टव्या वर्षी मला गुरुजींकडून इतकं सखोल आणि पूर्ण पूर्ण ज्ञान मिळालं आहे. खरोखरच मी गुरुजींचा शिष्य म्हणून पात्र झालो आहे. मला गुरुजी हे गुरुजी खरंच माझे गुरु आहेत असं मला वाटलं. आणि गुरुजींच्या या वास्तुशास्त्राच्या माध्यमातून वास्तूची दिशा बदलली की दशा बदलते हे उमेश रमेश कुलकर्णींनी सिद्ध करून दाखवले आहे. योग्य मार्गदर्शन दिल्याबद्दल धन्यवाद.